हळदी कुंकवाच्या दिवशी जमल्या सर्व बायका, चंद्रकांत रावांचं नाव घेते, सर्वांनी ऐका. आज आहे 24 जानेवारी, वार बुधवार. हळदी कुंकू function part 2 बघताय तुम्ही. आता दुपारची वेळ झालेली होती आणि या आधीचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तोही बघा. तर सकाळपासून आम्ही ना हळदी कुंकवाची सर्व काही तयारीच करत होतो. पूर्ण दिवस आमचा त्याच्यामध्येच गेला. अजून पण पूजा आहे ना घरामध्ये डेकोरेशन करते, तर असं मस्त तिने डेकोरेट केलेलं आहे. साडी पैठणी ठेवलेली आहे आणि त्यावरती काही ज्वेलरी, बाहेरची रांगोळी पण तुम्हाला दाखवते, पूर्ण झालेली होती. आणि इथे पण तिने पायरीवरती ना लक्ष्मी मातेची पावलं काढले. तुळशीचं छोटंसं रोप आहे, तिथे पण पंती लावली, उंबरठ्यामध्ये पण दिवे लावले. तर ही सर्व काही तयारी ना एकटीने पूजानेच केली. मी गेली होती पार्लरमध्ये, आप्पे केल्यानंतर मला तिथेच बराच वेळ लागला. तर सर्व काही साहित्य तिला मी काढून दिलेलं होतं. आणि हळदी कुंकू नावाचं जे डेकोरेशन केलेलं ना, ही पूजाचीच आयडिया होती. एकदम साधं सिंपल असं बनवलेलं होतं. त्यावरती रेड आणि पिवळा कलर, ऑइल पेंट कलर दिलेला आहे आणि थोडीफार गोल्डन चमक लावलेली होती, त्यामुळे ते ना अगदी असं उठून दिसत होतं.
एक मिनिट थांब ना.
बाकीच्या
बाकीचे नाही आले का अजून?
नाही आले, आलेले आहे ना.
हा, आलेले ना.
अंशू, अंशू इकडे. अंशू पण आली आहे, अर्चना पण आली आहे. सुरुवात झालेली आहे आता हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आणि माझी तयारी पण झालेली आहे. आज मी वेअर केलेली साडी मला माझ्या बहिणीने दिलेली आहे. मी सुरतला गेली होती ना तेव्हा, आणि तीच मी आज नेसली आहे. बाकीचा मेकअप सर्व काही मी घरीच केला आहे, फक्त पार्लरमध्ये आयब्रोज आणि हेअरस्टाईल करून आली. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. उशीर झालेला आहे, 7 वाजले. कार्यक्रमाला लवकर ठेवायचा होता, पण मला आवरता आवरता खूप उशीर झाला. आणि माझी नातेवाईक, फॅमिली, आजूबाजूच्या महिला सर्व काही आलेल्या आहे. आता कार्यक्रमाला सुरुवात होईल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि इथे मस्त पूजाने छान असं डेकोरेशन केलेलं आहे. हळदी कुंकूचा कार्यक्रम म्हणजे सुवासिनींचा सौभाग्याचा सण असतो. या दिवशी आपण खूप सारी तयारी करतो, डेकोरेशन करतो आणि हे सर्व काही पूजानेच केलेलं आहे. आणि इथे मी ना छोटेसे करंडे ठेवले, त्यामध्ये कुंकू, एकामध्ये हळद असं भरून ठेवलं. आणि तिथेच विड्याच्या पानावरती गणपती बाप्पा म्हणून सुपारीची स्थापना केली आहे. आपण कोणत्याही शुभकार्याला सुरुवात करण्याआधी गणपती बाप्पांची पूजा करतो, नामस्मरण करतो, त्यानंतर आपण बाकीच्या कार्याला सुरुवात करतो. तर आज पण मी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी बाप्पांची पूजा केली, सर्व देवांची पूजा केली. देवांनाही वाण द्यावे लागतात.
ज्या पण सुवासिनींना मी सांगितलं ना हळदी कुंकूला, तर त्या सर्वजण आलेल्या होत्या. मी टायमिंग सांगताना 6चाच सांगितलेला होता, थोडासा लवकर, तर 7 वाजेपर्यंत सर्वजण आल्या होत्या. संध्याला आहे ना घाई होती घरी जायची, कारण ती थोडीशी लांब राहते लोणारवाडीला आणि रात्रीचं तिला घरी जायचं होतं. त्यामुळे मी तिला आहे ना सर्वात आधी हळदी कुंकू दिलं. त्यानंतर माझ्या मावशीन त्या पण आलेल्या आहे, पण त्या आहे ना सर्वजण सौरभच्या म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी थांबलेल्या आहे. त्या पण येतील 5-1 मिनिटामध्ये. आणि सर्वात लहानी बहीण जया ती पण आली होती.
मामी मामीने दिलंच.
हळदी कुंकूचा कार्यक्रम आपल्या बायकांसाठी ना एक प्रकारचा सणच असतो. सर्वजणी येतात, एकत्रित गप्पा गोष्टी करतात, एन्जॉय घेतात आणि मला तरी असं वाटतं की आपण पण स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे. तर आता मी ना सर्वांना हळदी कुंकू लावता लावताच ओळख करून देते. बऱ्याच जणांना माझी सासरची फॅमिली बघायची होती, तर माझ्या जाऊबाई आलेल्या आहे. आता मनीषाला हळदी कुंकू लावते मी. तर ही सर्वात लहानी जाऊबाई माझी आणि तिच्या शेजारी ना माझ्या नणंदबाईची सूनबाई आहे नीलम आणि तिच्या शेजारी बसलेली रेणुका, ती पण माझी जाऊबाई आहे. माझ्या घराच्या पाठीमागेच राहते आणि तिचा मुलगा छोटा आलेला आहे. तर तिच्या शेजारी ज्या ताई बसलेल्या आहे ना त्या आमच्या तेजूच्या जाऊबाई आहे मोठ्या. तर भारती मावशीची मुलगी तेजू ओझरला राहते, ती तुम्हाला दाखवलं आहे बराच वेळेस. आणि आई आहे ना सारखी कॅमेऱ्याकडे बघते, आईला वाटतंय फोटोच काढताय की काय माझा, त्यामुळे. तर चला आता इकडे तुम्ही बघितलं सविता बसलेली आहे, तर ती पण माझ्यापेक्षा लहान आहे, माझी जाऊबाई. अजून पण बऱ्याच जावा आहे मला, पण त्या आहे ना थोड्याशा लांब राहतात, तर ज्या जवळ राहतात ना त्यांना मी बोलवलं आणि सर्वांना वाण खूप आवडले. तर आता माझ्या शेजारी ज्या ताई राहतात ना आजूबाजूला, त्या पण आता आलेल्या होत्या, तर त्याही बसल्या. सर्वांचा स्वभाव खूप छान आहे. अर्चना पण माझ्या मदतीला आहे ना लवकर आलेली होती 5 वाजता. तर 1 किलो रवा मी भिजवला होता आप्प्यांसाठी, तर तो मला जरा कमी वाटला. त्यानंतर मी पुन्हा अर्धा किलो भिजवला होता. तर अर्चनाने आल्यानंतर आहे ना मग बाकीचे आप्पे केले सर्वांसाठी आणि खरंच खूप भारी झाले होते आप्पे आणि चटणी. रेसिपी चॅनेलवरती मी रेसिपी टाकलेली आहे आणि एक दोन ताईंच्या मला कमेंट्स पण आल्या की 50 बायकांसाठी किती रवा भिजवावा लागेल, तर 50 बायकांसाठी ना 2 किलो रवा लागेल, व्यवस्थित होतं. आता माझ्या सर्व मावशी, मामी, मोठी बहीण सर्वजण आलेले आहे आणि माझ्या एक दोन मावशींच्या मुली ना, माझ्या बहिणी अजून त्या काही आलेल्या नाही आहे, तर त्याही येतील थोड्या वेळाने. आता सर्वांना हळदी कुंकू लावते आणि आजचा माझा हळदी कुंकूचा कार्यक्रम खरंच खूप भारी झाला, खरंच छान वाटलं. आणि तुम्हाला सर्वांना माझा हळदी कुंकू मी कसं करणार बघायचं होतं, तर तुम्हाला काय काय आवडलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काल मला बऱ्याच ताईंनी विचारलं कमेंट्समध्ये की चिनी मातीची बरणी कितीला घेतली मी, तर त्या मी ना 360 रुपये डझनने घेतल्या आहे. तशी सिंगल एक बरणी ते 40ला देत होते मला, पण मी 2 डझन घेतल्या 720 रुपयाच्या.
एक नंबर लागले.
आज तू रेसिपी खायला भेटते.
माझा रेसिपी चॅनल आहे म्हणून मी म्हटलं माझ्या हातचंच खाऊ घालणार आहे माझ्या मावशींना, बाकीच्यांना. सर्वजण आले, मावशी त्या पण आले. मनीषा कुठे? जाऊबाई पण आले, सविता ताई, मनीषा आली आहे.
चटणी खूप छान झाली बरं का ताई.
हा?
चटणी
छान झाली ना चटणी? फुटाण्याच्या डाळ्यांची शेंगदाणे नाही त्यात. चटणीमध्ये शेंगदाणे नाही. फुटाण्याची डाळ. हे बघा, हे आमचा पिल्लू. माझी सुनबाई आहे, ननंदबाईची सुनबाई. नाही आल्या. त्यांचे उपवास चालू आहे, शाकंभरी नवरात्री चालू आहे ना, तर मग नीलम आली आहे. बस ना, मांडी घालून पोराला घेऊन बस इथे. बस खाली उभी राहील. तू खाल्ला का? काय?
हळदी कुंकूचा कार्यक्रम म्हटला ना तर उखाणे तर असणारच आणि आज आहे ना तुम्हाला खूप छान छान उखाणे ऐकायला भेटणार आहे, तर नक्की ऐका.
हे पाहिजे असे होते. आता बरं का, तुम्ही असं आणलंय का?
काय? नाही, तुला आहे माझं.
असं घेतलं का? नाही नाही, गणपतीचं आहे माझं.
बोलले ना, तू ऐकलं नाही, तू यांचंच ऐकत होती. दे परत देते.
परत नाही, परत
तिळगुळ घे, गोड गोड बोल, माझ्याशी भांडू नको.
तिथे जाऊन आता पाहिलं.
हे घ्या.
हां.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास. प्रशांतरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
खूप छान मस्त घेतलंय माझ्या बहिणीने नाव, मावशीची मुलगी आहे. आता लाईनीत सर्वच जण उखाणे घेणार आहे.
अगं ते
नीलम, वर पटकन.
चंद्राला इंग्लिश मधनं म्हणतात मून. यतीशरावांचं नाव घेते लोंढ्यांची सून.
छान छान मस्त. सविता आता माझी जाऊबाई नाव घेणार आहे.
आम्हाला घ्यायला होती.
हा आवर घे पटकन, मला पण येत नाही, मी पण काय पण घेते. नाव म्हणजे उखाणं घ्या, उखाणं.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास. बबनरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
युट्यूब का या दोघीच घेतील आपल्या नको.
छान छान, thank you. माझ्या दिराचं नाव घेतलं.
आम्हाला नाही येत. कोणती बातमी?
आता ऋतू उखाणा घेणार आहे.
माझी माझी
हळदी कुंकवाला देतात तिळगुळाचे वाण. अमोल रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान.
अरे वा, छान, मस्त मस्त.
अरे मस्त, एकदम भारी.
हिला सांगायचं.
मामी घे ना.
हा
हा पाहून पाहून घ्या ना, एक नंबर छान नाव घेणार आहे, उखाणा घेणार आहे मामी.
तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. राजेंद्र नावांचं नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. ज्योतीने ज्योत पेटते, प्रीतीने प्रीती वाढते. राजेंद्र नावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
टाळ्या सगळ्यांनी टाळ्या वाजवा ना. मामीने खूप छान नाव घेतलंय. मोबाईल मध्ये पाहून का होईना पण घेतलंय, भारी
ए,
आता तू घे ना, तू घे ना सगळ्यांना.
घेतलंय.
तुम्ही घ्या ना, तुम्ही घ्या ना.
घे घे.
मी थोडासा पाठ करते मग.
नाही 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 नाही, घे घे.
यावरा घ्या लवकर.
आता ए सांग पूजा एखादं ते दिवशी दिवशी म्हणायचंय त्याचं नाव.
पारिजातकाच्या झाडावर चातक पक्षी, तानाजीरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
छान मस्त घेतलंय.
घ्या आता
चांदीच्या तबकात तुपाच्या फुलवाती. राजेंद्र नावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
तो हळदी कुंकाला घे बरं का असं दोन चार नाव.
मला सांग ना. आता मी ना एक उखाणा घेणार आहे, तर मला जास्त काही येत नाही घेता उखाणा, पण एखादं घेते. आज माझ्या घरी जमल्या सर्व माझ्या मावशी आणि चंद्रकांत रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
ए दुसरं पण ऐक ना.
छान छान छान
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी आणि गोरखरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
छान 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 छान.
ए ऋतू सांग ना मला कोणतं.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर. गणेशरावांनी केलं मला सौभाग्याचा आहे.
छान मस्त घेतलं नाव. हळदी कुंकवाच्या दिवशी जमल्या सर्व बायका, चंद्रकांत रावांचं नाव घेते, सर्वांनी ऐका.
आला ना?
मी मध्ये पळाली का ग?
चल चल.
हळदी कुंकूचा कार्यक्रम आता इथे संपतच आलेला होता. माझ्यापेक्षा लहान्या जाऊबाई ना त्या घरी चालल्या होत्या, म्हणून माझ्या पाया पडताय. आणि त्यानंतर मावशीन त्यांना पण घरी जायचं होतं, मग मी मावशीन त्यांच्या पाया पडली. अजून माझ्या एक दोन मावशींच्या मुली काही आल्या नाही, तर त्यांना यायला नसेल जमलं तर येतील नंतर कधीतरी. तर चला आता आजचा हळदी कुंकूचा कार्यक्रम अजून इथे संपलेला नाही आहे. अजून एक ताई आल्या आहे, तर त्या जरा उशिरा आल्या, बाहेर गेल्या होत्या, माझ्या घराच्या पाठीमागेच राहतात. त्यांनाही हळदी कुंकू दिलं. आणि सर्वात शेवटी आता सर्वांची लाडकी, सर्वात स्पेशल राहिली आमची अर्चना.
सौरभ आला असेल ग, 8 वाजले ना.
हम्म.
चल, अर्चनाला सर्वात शेवटी हळदी कुंकू लावलंय मी.
आणि मी सर्वात आधी आलेली आहे.
ए थांब ना, सर्वात आधी आली. तो आला असेल. तिळगुळ घे, गोड गोड बोल.
थांब ना, मला येऊ दे ना.
अर्चना आप्पे करत होती ना सर्वांसाठी, मदतीला आली माझ्या, लवकर आली. ए अगं सौरभला नेते ना.
आता सर्वजण आहे ना घरी चालले, अर्चना पण चालली. मी बोलली होती इथेच थांबा स्वयंपाक करू, पण ते नाही थांबले. सर्वजण गेल्यानंतर आहे ना नवीन पाहुणे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसताय, तर ह्या आहे ना पूजाच्या मावस सासूबाई आहे, त्या आल्या होत्या त्यांच्या घरी.
तुझ्या मम्मीची हेअरस्टाईल कोणी केली?
पार्लरवाल्याने.
हा का? तरी म्हटलं मम्मीला कशी काय.
नाही मग स्वतःला कसं काय येईल, एवढा वेळ कुठं राहतो.
भारती, भारती ना?
पडशील.
हा, भारती.
ऋतू बोलली मामी मावशी आलेले, मग हिला म्हटलं गर्दी थोडी कमी होते, मग जाय बोलवायला, निवांत बसता येतं, बोलता येतं ना.
घे घे सोम, तुझ्यासाठी. हा, तुझे खाऊ ठेवू आपण याच्यात. हा.
मी चहा ठेवते. किती क्यूट आहे ना, छान आहे ना.
त्यांनी हा म्हटलं.
पूजाचा भाचा ना, पूजाचा भाचा.
हा बाचा.
पूजाच्या ननंदबाई आलेल्या आहे. तुमची ओळख <laughs> ओळख करून दे ग.
डिंपा सांग ओळख.
डिम्पीताई सिन्नरमध्येच राहतात त्या आता.
हां हां, मामी मामी आलेल्या आहे.
हे उचला मामी, माझी
थांबा ना, मग पडलं पडतं.
आणि मी हातात बरणी उगाचच घेतले.
<laughs> या परत
आशीर्वाद दे. तुम्ही पण या उल्हासनगरला आमच्या.
येऊ ना, येऊ. तुम्ही काहीतरी कार्यक्रम काढा, मग आम्ही पण येऊ.
हो मग नक्की नक्की बोलव, नक्की बोलव आम्ही.
<laughs> लवकर लग्न होऊ द्या म्हणा ना मोठ्यानी. हा
लवकर आमच्या घरी सून म्हणून ये.
हा,
तुम्ही लवकर घेऊन जा.
<laughs> तिला पण घाई झाली आहे, <laughs> तिला पण घाई झाली आहे यायची.
हो हो नक्की, हो हो नक्की.
इकडे ये, घरी ये.
तुला सुट्टी असली तेव्हा.
बाय बाय कर पिल्लू, बाय कर,
चला बाय कर.
बाय.
बाय कर, बाय.
<laughs>
बाय, चालला तू?
स्वयंपाक बाकी आहे आपल्या, चला पटापट. Bye bye.
हा, त्यांचं वांदे. या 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 परत.
पूजाचे सासरकडचे आले आणि ते गेल्यानंतर आहे ना मग पूजाने काही माझे फोटोच काढले, कारण मिस्टर घराच्या बाहेरच होते सर्व कार्यक्रम होईपर्यंत. ते घरात आल्यानंतर मग मी पण काही फोटो काढले आणि त्यांच्यासोबत पण 2-3 फोटो काढले. तर चला आता कसे वाटले फोटो ते पण कमेंटमध्ये सांगा आणि मी कशी दिसत होते तेही सांगा.
आता आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम इथे सर्व काही झालेला आहे. आता घड्याळमध्ये ना 9:30 वाजले. पूजाने बरीच हेल्प केली मला सकाळपासून आहे ना, खूप म्हणजे खूप धावपळ झाली आमची, पण कार्यक्रम खरंच खूप भारी झाला आणि खूप भारी वाटलं सर्वांना. माझी रेसिपी तर खूप म्हणजे खूप आवडली. तर चला आता एंडिंग करायची आहे व्हिडिओची. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला सर्वांना कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये
परत भेटू. Bye bye, good night.
चला अजून आम्हाला आहे ना जेवायचं आहे.